आज ठरवलंच होतं दादाला लुटायचं.
आज लुटणे का दिन था.
केवढी ग पण जरा काही मदत करू ना.
असं दे, असं दे.
हे बा, मोबाईल पडला चालेल, शंभूला पाडायचं नाही. I love mom dad. ते चपल्यावर आम्ही येतोय म्हणून स्वागतासाठी वाजवते. बदमाशी करू नको, ते पप्पांनी वॉर्निंग दिली आहे.
ही घ्यायची आहे, ही घ्यायची आहे.
ही घ्यायची बोलला तो. चॉईस पाहिली का? छटाक 1.5 वर्षाचा आहे, चॉईस सांगतोय मला ही पाहिजे. चालूच नाही झाला, ठँटे ठँट केलं.
ए माझा सुंदर.
सुंदर नाही, सुंदरी आहे ती.
सुंदर आहे का तो माझा?
Hi guys, I am Rachita Kulkarni. Welcome back to my channel. So guys, आता आहे ना आम्ही बाहेर चाललेलो आहोत शॉपिंग करण्यासाठी. मी, दादा आणि काजल आणि शंभू, आम्ही चारही जण चाललेलो आहोत थोडीशी शॉपिंग करण्यासाठी. बाय the way, आम्हाला आहे ना दुपारीच जायचं होतं 12 10-12पर्यंत, पण सकाळी तर पॉसिबल होत नाही. पण मग आता मग दुपारी ऊन असतं म्हटलं, ऊन गेलेलं आहे म्हटलं, पूर्ण सनसेट झालेला आहे. सो आता जाऊयात म्हटलं. So let's go shopping. शॉपिंगला मजा येते ना, म्हणून एक्सायटेड आणि उत्साही असतो आपण. बाय कर, बाय कर.
बाय.
आम्ही भू जाऊन येतो म्हणा.
आलो म्हणा, आलोच. आणि आजोबा इथे उभे, आजोबांना करा, आजोबांना करा.
हा, आजोबाला बाय कर, आजोबाला.
आलो म्हणा, आलोच.
आपण कुठे चाललो? कुठे चाललो आपण? हा, भू. एवढासाच आवाज काढतो आम्ही, भू भू, बस एवढंच. आणि मस्ती. हा, जोरात काढ, जोरात. कुठे चाललाय? भू भू चाललोय. चलो, फुले मार्केटला आलेलो आहे आम्ही. आमची गाडी पार्किंग केली आहे. काय म्हणतो रे? चला, आई बाप्पा आले, आई बाप्पा.
धरायचं, मोबाईल पडला चालेल.
हे बा, मोबाईल पडला चालेल, शंभूला पाडायचं नाही. बदमाशी करू नको, ते पप्पांनी वॉर्निंग दिली आहे. मोबाईल पडला तरी चालेल, शंभू पडायला नाही पाहिजे. <laughs> पप्पांची वॉर्निंग आहे, पण त्यांना काय माहितीच आहे म्हणा. फार वळवळा आणि कार्टून आहे आपलं. का रे, झालं का फोन पे? मावशी आले का पैसे चेक करा. सो गाईज, सध्या ना उन्हाळ्याचं आहे ना, सगळेजण दुपारी कोणीच बाहेर पडत नाही आणि सध्या सीझन पण कसं लग्नाचं वगैरे आहे, त्यामुळे संध्याकाळी मस्तच बाजारात फुले मार्केटला खूपच गर्दी होते. माझी थैली पण माझ्याजवळ देऊन दिलेली आहे. काजलने शंभूला धरलाय, दादा चालतोय पुढे पुढे. मला एकटीला सामान धरायला लावताय. माझे सगळे केस बघ कसे खराब करून ठेवले शंभूने माझे. असे असे एक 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 केस ओढतो तो, एक एक केस बाहेर काढतो आमचे.
चला उतरा, पाहून घ्या.
पिशवी केवढी भरली आहे. आज ठरवलंच होतं दादाला लुटायचं.
आज लुटणे का दिन था.
केवढी ग पण जरा काही मदत करू ना.
असं दे, असं दे.
थोडा वेळ मी शंभूला धरते, जरा धर.
हो हो, मग असं चाललंय आलटून पालटून आपलं. चला चला.
चला चला. का आता कोणाला घ्यायचंय?
मी
आता काय घ्यायचंय? काय घ्यायचं आपल्याला? पप्पल, पप्पल.
शंभू
अरे घ्यायचं काय पण?
सँडल
सँडल, पप्पल घ्यायची. पप्पल केव्हाचं चाललंय म्हणून चप्पल सुद्धा काढून टाकली.
स्वतःची घातलेली काढली त्याने.
हा ना, शंभूची शॉपिंग. परत भाऊसाठी आम्हाला खूप फिरावं लागतं, तेव्हा एखादी आवडते. चपल्यावर काय लिहिलंय? चपल्यावर लिहिलंय आणि ते I love mom dad.
चपलेवर येते.
ते चपल्यावर, पायावर.
काय
मॉम अँड डॅड म्हणून पायाशी ठेवलंय का त्यांना?
हा ना.
अरे
कसं आहे, सैल आहे?
हा, थोडी पाय मागे जातो.
थोडी छोटी पाहिजे दादा.
थोडी लहान दाखवाल.
दाखव का.
छान आहे चप्पल, मस्त चालू आहे ना.
कलर मस्त आहे पण.
तो आपल्या भाऊचा अगदी घाण करून आणेल दुसऱ्या
काय
हा ठीक आहे, तर चप्पल घाण करायसाठीच
दिवशी.
अरे चप्पल घाण करा.
असते, पण चपल्यावर लिहिलेलं आहे मॉम डॅड.
अगं म्हणून थांब ना ग, इतकी वळवळ आहे अंगात.
अरे कोणासाठी चप्पल घेतो, आमच्यासाठी का तुझ्यासाठी?
चप्पल घेतो ना तू? चप्पल, नवीन चप्पल घ्यायची ना तुला?
नक्की घ्यायचं कोणासाठी आहे?
आत्याने घेतली, आईने घेतली, तुला नाही घ्यायची का?
आवडली नाही त्याला ती दादा, त्याला ना काढून टाकतोय तो.
सँडल, सँडल, नवीन सँडल घेऊ आपण. ये ये आपण नवीन,
ये बेटा.
बाहेर जायचं त्याला, बाहेर जायचं.
मग जाऊ मग.
हा छान आहे म्हणू, छान आहे.
आवडली का?
चालून दाखव बरं. घ्यायची का?
आवडली का रे?
घ्यायची का? हो की नाही?
नाही. काय म्हणतोय तो?
नको ही.
बर ना,
मग ही घ्यायची का खालची?
नको म्हणतोय. ही आवडली का तुला? हे बघ, ही आवडली का?
कोणती घ्यायची?
ही का ही कोणती चांगली आहे? कोणती चांगली आहे?
कोणती घ्यायची? कोणती घ्यायची बेटा? ही घ्यायची का ही घ्यायची आहे?
सांगता येत नाही त्याला.
ही घ्यायची आहे.
ही घ्यायची बोलला तो. चॉईस पाहिली का? छटाक 1.5 वर्षाचा चॉईस सांगतोय मला ही पाहिजे.
हा काय म्हणे?
छटाक 1.5 वर्षाचा चॉईस सांगतोय.
घालून पाहू आपण, आपण घालून पाहू, पायात घालून पाहू.
हो ग बाई, बा ही पण छान होती, म्हटलं अशी घेऊ.
चॉईस दाखवली त्याला.
कोणती घ्यायची आहे का म्हणू? कोणती?
कोणती
ही की दोघंही दाखवतो तो.
घातली का शेवटी? शेवटी मॉम डॅडवालीच आवडलेली आहे आम्हाला, दुसरी काही नाही.
मम्मी
त्याला काही समजत नाही, कोणतीही घाला असं आहे, फक्त आता त्याला नाही घालायची आहे.
तुम्ही घाला.
पायामध्ये घाल ना.
नाही म्हणतो, जाऊ दे दादा, नको घालू त्याला.
थांब, घालून पाहावे लागेल बेटा.
म्हणून चालते बघ, ती ताई घालते.
तेव्हा ताई घालून दाखवते.
थांब रे.
तू त्याचा हात धरून ठेव.
मत बेटा मत, मोबाईल दीजिएगा, मोबाईल मोबाईल दीजिएगा.
वाजली तुझं तुझं.
हा चुचू चुचू वाजते ती, चालून दाखव. शंभू चालून दाखव ना.
छान आहे, छान.
हे पाय पाय पाय, छान छान.
त्याला आता सध्या ना दादा घालायची नाही कोणती चप्पल, म्हणून त्याने पहिले घातलेली पण काढली. असं नाही की त्याला ती आवडली नाही, असं नाही आहे.
चला जाऊ द्या, हीच घेऊन टाकू आपण.
आता कोणतीच घालायची नाही.
ही वाजत
आता आनंद झाला, आता कळलं घ्यायची.
आता कळलंय त्याला, आता कळलंय. हा चला लवकर दादा, नीट सांगा दादा याची प्राइस. सो गाईज चलो.
उंच करणं जरा हात
अरे यार किती उंच करू, हिला वाटतं की आपण ढगात एवढी उंची आहे आपली. सो गाईज आमची ना सगळी शॉपिंग झालेली आहे.
मावत नाही मम्मी, मला थोडं वाकावं लागतं खाली.
आणि हे बघा माझा झोला, पूर्ण झोला भरलेला आहे. काजल ते वरती कर ग बाई. हा असं
सांडेल नाही पडेल.
पडेल.
सांडेल काय.
हे बघ,
चला चला चला.
चला चला.
गाडी काढली ना. ए ए चष्मा नको काढू.
ऐ आता बाहेर मस्ती नाही शंभू.
गाडी काढली ना.
मागे काहीतरी मिरवणुकी मिरवणूक आम्ही येतोय म्हणून स्वागतासाठी वाजवते. <laughs> काजल, आपण येतोय म्हणून स्वागतासाठी वाजवताय ते. सो गाईज, चलो आता थोडासा ब्रेक झालाय. काजलने इतकं उचललं, मी एवढं उचललं, काहीतरी तर मिळालं. मग शंभू फक्त आमचं तोंड पाहणार आहे बाय the way. चला, आम्ही ना बदाम शेक मागवलाय, सो आता आम्हाला बदाम शेक खायचा आहे. एन्जॉय करतो थोडा वेळ. चलो लेट्स.
ये ना.
तुम्ही खा पहिले, खाऊ द्या ना.
त्याच्या तुला नाही,
चला करा सुरू.
त्याला नाही.
उद्या जाऊ द्या, चला.
त्याने माझे केस असे एक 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 काढून सगळं इथलं खराब केलं, तरी मी लावलंय कसं तरी ते. बाबा.
ए माझा सुंदर, ए माझा सुंदर.
सुंदर नाही, सुंदरी आहे ती.
सुंदर आहे का तो माझा? सुंदर आहे ना तू? हो, सुंदर आहे तो आईचा. शिकायला शंभू, तू खाणार आहे का?
नाही नाही, त्याला चाटवायचं पण नाही.
खाऊन घेतलं बिचाऱ्याने. घाई घाईमध्ये खावं लागतं काही वेळा.
मी तर खाल्लंच नाही, माझं जसं तसंच आहे अर्ध.
खा घे खा.
चला बाई, सगळं खाऊन पिऊन झालं आता चला घरी. आजी वाट पाहते. शंभू, आजी आजा वाट पाहताय ना, तू बाहेर फिरतोय. आजोबा म्हणे केव्हाच काय माहिती काय करतोय.
चला का पुढे जायचंय का ग?
चला लावलंय.
भाऊला घे का आत्या.
भाऊ पुढे येतोय का तू? आपण आत्याकडे येतोय का बोल. सो गाईज, आम्ही ना घरी आलो आणि तुम्हाला वाटत असेल की हे काय काय केलेलं आहे तिने. तर शंभू आणि मी आम्ही ना आमच्या देवघरात खेळत होतो, कारण तो खाली जेवण करू देत नव्हता.
खिचडी खाल्ली त्याने.
घरी आलो, जेवण करत होतो आम्ही, तो मला कुंकू लावत होता. आगपेटीची जी काडी असते ना, त्याचा जो गुल असतो ना, त्याने त्याने कुंकू लावलं. हे बघ काय कसं आंबा माता बनवलं त्याने मला.
मी म्हणतेस ना तुला, आबोली माता की जय.
आंबा माता बनवलं त्याने मला, आंबा माता. बाय the way बघा आमचा पंखा बघा, <laughs> पंखाच नाही आहे आज घरामध्ये, कारण काय झालं हा
तो जेवू देत नाही बेटा, आईच्या उरावर बसला.
बबी इकडे का?
आता माझं सांभाळून झालं, आता काजल आई सांभाळेल त्याला. काजल आई, शंभू, काजलची शंभूची आई तू सांभाळ. हा आता कंटाळा आला मला, गेल्या अर्धा एक तास झाले मी सांभाळते.
बबली
बरं आता आमचं कूलर पंखाचं हे गेलेलं आहे, बेरिंग गेलेलं आहे.
ऐक ना, दुपारी आबोलीला काय
नेमकं एवढं उन्हाळ्यामध्ये बेरिंग चाललं गेलं आहे. शेवटी आता आम्हाला आमचं कूलर लावावं लागणार आहे. आमचं कूलर इतका सुंदर आहे माहिती आहे का, माझ्या बर्थडे म्हणजे बर्थ इयर म्हणते मी, पूर्ण वर्षभरामध्ये भरपूर काही गोष्टी घेतल्या आणि त्या भरपूर टिकल्यात. म्हणजे मी गमती गमतीमध्ये मध्येच म्हटलं माझं नशीबवान आहे म्हटलं मी. तुम्हाला मी ज्या वर्षी जन्माला आली त्या वर्षी ज्या ज्या वस्तू घेतल्या त्या अजूनपर्यंत चालू आहे. आमचं जे बाहेरचं पाणी ओढायची जी मशीन असते आपली मोटार, तर ती मोटार माझ्या बर्थ इयरला घेतलेली आहे. म्हणजे अगदी त्या महिन्यात नाही घेतली ज्या महिन्यात माझा बड्डे, म्हणजे जून महिन्यात माझा बड्डे, पण त्या वर्षभरात घेतलेली आहे, म्हणजे त्या साली घेतली गेलेली. तर ती मोटार अजूनही तशी आहे तशीच आहे आणि आमचं कूलरसुद्धा अजूनही तसाचा तसाच आहे.
चालणार आहे होय. बघू भूर, मी भूर चालली.
त्याचं फक्त आम्ही मागे दरवर्षी जेव्हा वेळ येते तेव्हा आम्ही त्या जाळ्या बदलतो, पण कूलर चालू आहे.
बाय.
केव्हाही लावा, केव्हाही लावा, कूलर चालू आहे. तुम्हाला आता गंमत दाखवते.
आणि कायला काजल, ज्या वर्षी जन्माला आली ना मी, इकडे बघ, त्या वर्षी घेतलेल्या गोष्टी अजूनही चांगल्या आहे. म्हणजे मी किती नशीबवान निघाली यांच्यासाठी. हे बघा. चालूच नाही झाला, ठणठे ठण केलं. हेच बटन बंद आहे ना. हा, चालू झाला आता. ठणठे ठण केलं आणि कूलर चालू झाला. छान वाटतं. कूलर इतका मस्त निघालेला आहे. हे बघा, मग अशी आवाज येत होता ना, कारण मी पंप लावलेला होता. पंप म्हणजे पाणी नसल्यामुळे ते बघा, म्हणून तो आवाज करत होता. बाकी कूलर ठणठणीत आणि मस्त एकदम टनाटन. इकडे बघ, आज शंभूने काय खाल्लं?
काय जेवला तू सांगून दे.
हा, कुंकू लावलं.
लावला नाही, तू जेवण काय केलं? हो, कुंकू लावलंय.
अरे जेवण काय केलं? खिची आणि
कुक थांब, कुकर मध्ये काय बनवतो आपण?
खिची. आणि खिचीवर काय घेतो?
कसे घ्यायचे पूप?
पूप म्हणजे तूप. हा, असे घेतात तूप. खिचडी आणि तूप. बाय. सो गाईज, आजचा व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतो आहोत. अशी खूप सारी शॉपिंग केलेली आहे आज आम्ही. सो आजचा व्हिडिओ शॉपिंग बेसवर होता. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया उद्या सकाळी 8 वाजेला. Thank you so much for watching.